पुढील नाम आहे उत्तारणो. संसाररूपी सागरातून, खरं तर भवसागरातून आपल्या भक्तांना तारून नेणारा, त्यांचा उद्धार करणारा, त्यांची नानाविध संकटातून सुटका करणारा असा हा भगवंत किंवा हा नारायण आहे. भगवान श्रीकृष्णाने अगदी लहान वयात गोकुळातील लोकांचे अनेक वेळा रक्षण केले आहे. जसे गोवर्धन पर्वताच्या पूजेच्या वेळी इंद्राने 7 दिवस सतत जोरदार वृष्टी केली, इतकी की गोकुळ पाण्याखाली बुडून नष्ट झाले असते. पण यावेळी या भगवंताने आपल्या करांगुलीवर गोवर्धन उचलला, त्याखाली सर्व गोकुळवासियांना आश्रय देऊन त्यांचा जीव वाचवला. कालियाने त्याच्या विषाने यमुनेचे पाणी दूषित केले होते. त्या उन्मत्त कालियाला तेथून निघून जाण्यासाठी याने भाग पाडले. एकदा गोकुळात अचानक वणवा लागला होता. तो भयंकर अग्नी सर्व गोकुळाला जाळू पाहत होता. तेव्हा या भगवंताने त्याचे निवारण केले. अशा रीतीने अनेक भौतिक संकटातून सर्व गोकुळाला याने वाचवलेले आहे. त्याशिवाय महत्त्वाचे म्हणजे सर्व गोकुळवासियांचे मनात भगवंताच्या बद्दल प्रेम आणि भक्ती जागवली व त्यांचा या संसाररूपी भवसागरातून उद्धार केला. अशा अनेक कथा आपल्याला भगवंताच्या आणि संतांच्या चरित्रातून पाहायला मिळतात. मुद्दाम इथं संत चरित्राचा उल्लेख केला आहे की देव आणि संत यांच्यात फरक नसतो. देवतेची संत, संततेची देव असं तुकाराम महाराजांनीही सांगून ठेवलेलं आहे. असा हा भगवंत उद्धार करणारा आहे. पुढील नाम आहे दुष्कृती. हा भगवंताचे नुसत्या नामस्मरणाने पाप नाहीसे होते किंवा पाप करणाऱ्या लोकांचा हा नाश करतो. जसे हिरण्यकश्यपू, कंस, रावण, जरासंध असे अनेक लोक आहेत की त्यांचा यांनी नाश केला आहे. पुढील नाम आहे पुण्य. या भगवंताचे रूप, नाम, गुण सर्वच काही पुण्यकारक आहे. त्याचे स्मरण केल्याने पुण्य प्राप्त होते. तर शांकर भाष्यात म्हटले आहे की याने श्रुती, स्मृती, वेद इत्यादी सांगून पुण्य कसे करावे याचा उपदेश केला आहे. व्यास महर्षी जे भगवंताची विभूती आहेत ते सांगतात की परोपकाराय पुण्याय, असे पुण्य करणारा किंवा असे पुण्य हेच भगवंताचेच रूप आहे. पुढील नाम आहे दुःस्वप्न नाशनः.
सर्व वाईट स्वप्नांचा नाश करणारा, ज्याचे नाव घेतल्याने किंवा चिंतन केल्याने वाईट स्वप्ने पडत नाहीत, अशुभ स्वप्नांचे परिणाम नाहीसे होतात. ब्रह्मापेक्षा वेगळे भासणारे असे जे जगत आहे तेच एक दुःस्वप्न आहे, ज्याचे ज्ञानाने या दुःस्वप्नाचा नाश होतो. ज्याच्या ज्ञानाने म्हणजे या भगवंताच्या ज्ञानाने या दुःस्वप्नांचा नाश होतो. याचे नाम, रूप, गुण सर्वच पुण्यकारक आहे. दुःस्वप्नांचा त्यामुळे सहजच नाश होतो. संसाररूपी दुःस्वप्न नाहीसे होते किंवा करतो तो नारायण. तर विनोबाजी सांगतात की तो पुण्यस्वरूप आमच्या दुःस्वप्नांचा नाश करणारा आहे. पुण्याची पराकाष्ठा होईल तेव्हा दुःस्वप्नांवर ताबा येतो. इतके पुण्य संपादन व्हावे की दुःस्वप्नांचा नाश होऊन चांगली स्वप्नेही पडणार नाहीत. कारण खराब स्वप्नांमुळे जशी मुक्ती मिळायला पाहिजे तसं चांगली स्वप्नसुद्धा पडायलाच नकोत. दुःस्वप्नापासून मुक्ती मिळवणे आवश्यक आहे. त्यासाठी जागृतीत आपल्या संपूर्ण चित्ताचे संशोधन केले पाहिजे. त्याकडे नीट पाहिले पाहिजे की आपल्या चित्तात काय काय दोष आहेत, त्यांचा शोध अगदी मुळापासून घ्यायला पाहिजे आणि मग त्यानुसार जागृतीत आपण व्यवहार केले पाहिजेत. आणि असे केले तरच आपल्या स्वप्नांवर आपण जय मिळवू. मात्र ते अशी एक सूचनाही देतात की स्वप्नजय हा सर्वात कठीण आहे. आम्ही दिवसभर जे काही करतो ते अशा तऱ्हेने करावे की त्याचा झोपेवर परिणाम होऊ नये, कारण ह्या सगळ्या गोष्टी स्वप्नांचे एक कारण असते, ते तसे होऊ नये. ज्या गोष्टींची स्वप्ने येतात त्याविषयी एकतर आमची आसक्ती असते किंवा त्या गोष्टीबद्दल आपल्याला मनापासून तिरस्कार असतो, म्हणजे थोडक्यात आपण त्याचा द्वेष करत असतो. आणि या दोन कारणांनी जागृतीचा आपल्या स्वप्नांवर परिणाम होत राहतो. ज्या गोष्टींचा इतका परिणाम व्हावा की ती स्वप्नातही यावी, ती गोष्टच मुळापासून नाहीशी करायला पाहिजे. आणि ते एक आरोग्याच्या बाबतीत पण असं सांगतात की अपचन आणि वाईट गोष्टींचे चिंतन ही सुद्धा स्वप्नांची कारणे असू शकतात आणि त्याचाही आपण शोध घेतला पाहिजे. असा हा दुःस्वप्न नाशन आहे. आणि हे आपल्या दुःस्वप्नांचे नाश करणारा भगवंत केवळ त्याचे स्मरण केल्याने तसे घडू शकते.
पुढील नाम आहे वीरहा. संसार चक्रात सापडून सतत फिरत राहण्याची गती जो मुक्ती देऊन नाहीशी करतो तो भगवंत. मृत्यू स्वतःला फार वीर समजतो, पण त्यालाही जो संपवतो तो भगवंत किंवा नारायण आहे. पुढील नाम आहे रक्षण. जगाचे रक्षण करणारा, धर्मनिष्ठांचे रक्षण करणारा असा हा भगवंत आहे. तर विनोबाजी असं सांगतात की ईश्वर खरोखरच आपले रक्षण करतो, पण वास्तविक झालं काय आहे की आपल्या मनात अजून बरीच अशुद्धी आहे. आपले हृदय शुद्ध झाले तर रक्षण करण्यासाठी देव अगदी तत्पर आहे. आमच्या पूर्वजन्मीच्या वासनेनुसार ईश्वराने आमच्या गळ्यात एक लांब दोरी बांधली आहे. ती दोरी बंधनासाठी नाही, तर ती आपले रक्षण करण्यासाठी आहे. आणि यासाठी ते शेतकऱ्याच्या बैलाचे उदाहरण देतात. ते सांगतात की शेतकरी बैलाच्या गळ्यात दोरी बांधतो आणि ती दोरी एका खुंटाला बांधून ठेवतो, म्हणजे अशी एक काठी रोवलेली असते आणि त्याला बांधतो, आणि ती दोरी जिथपर्यंत लांब जाते तिथपर्यंतच त्या बैलाला इकडे तिकडे फिरता येते. म्हणजे म्हटलं तर तो बंधनात आहे किंवा म्हटलं तर तो तसा मुक्त सुद्धा आहे. आणि ह्याचं कारण असं आहे की यामुळे बैलाचे सुद्धा रक्षण होते, तसेच त्या शेताचेही रक्षण होते. परमेश्वराची दया आपल्यावर अशी दया आहे की आपल्या रक्षणाची तो जबाबदारी घेतो. तो स्वतः खुंटा होऊन राहतो. खुंटा आहे परमेश्वराची दयाबुद्धी, करुणाबुद्धी, आणि दोरी आहे आमची वासना. आमच्या चारी बाजूंना, मागे पुढे, इकडे तिकडे, खाली वर, आमच्या रक्षणासाठी ईश्वर सततच तत्पर आहे. फक्त अट ही आहे की आपण त्याची भक्ती करावी आणि योग्य मार्गाने चालावे. आपला रक्षक तर ईश्वर आहे, तो रक्षण करील तरच आपले रक्षण होईल, आणि त्याने जर रक्षण केले नाही तर आपल्याला कोण वाचवू शकेल? तर त्याचे उत्तर असे आहे की आपल्याला कोणीच वाचवू शकणार नाही. पुढील नाम आहे संतो. सत्पुरुषांचे रूपाने प्रगट होणारा किंवा सत्पुरुष हेच ज्याचे स्वरूप आहेत असा हा भगवंत. म्हणजेच मगाशी सांगितल्याप्रमाणे देवतेची संत, संत तेची देव. तर विनोबाजी सांगतात की विष्णू सहस्रनामात संत हा एकच शब्द असा आहे की तो बहुवचनात आला आहे. बाकी संपूर्ण विष्णू सहस्रनाम हे एकवचनात आहे, म्हणजे भगवंताचं एकवचनात नाम घेतलेलं आहे.
ते पुढे सांगतात की संत ते कसे असतात? ते तत्वदर्शी, सत्सद विवेकी असतात, सत असतचा निर्णय करणारे असतात. दासबोधात असे सांगितले आहे की हे सर्व जो जाणेल, जो जाणेल भगवंत तया नाव बोली जे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. जो शाश्वत अशाश्वताचा निर्णय करतो आणि ईश्वराला जाणतो त्याचेच नाव संत आहे. संत या धर्तीवरच राहतात आणि ईश्वर म्हणे आकाशात असतो, म्हणून संतांची सेवा करायला पाहिजे, ते सर्व फार महत्त्वाचे आहे. आणि संतांची सेवा पूर्ण झाली की ईश्वराची कृपा असते. संतांचा महिमा फक्त देवच जाणतो. संत हे गायीसारखे वत्सल असतात, म्हणून स्वतः तत्वज्ञानाचा कडवा पचवून जगाला भक्ती आणि नीतीचे दूध पाजतात. भूतमात्रांबद्दल अपार करुणा संतांच्या हृदयात असते. जगात सुख वाढावे, साहचर्य वाढावे, परस्परांनी प्रेमाने परस्परास सांभाळावे अशी उत्कट भावना या संतांच्या मनात असते. असे हे संत आहेत. पुढील नाम आहे जीवन. सर्वांना जीवन देणारा असा हा भगवंत आहे. भगवंतानेच आपल्याला सर्वांना जीवन प्रदान केलेले आहे. विनोबाजी सांगतात की जीवन हा एक शोध आहे. आपल्या जीवनात दोनच मात्रा असल्या पाहिजेत किंवा असतात, एक त्याग आणि दुसरा भोग. ते म्हणतात की मी सत्याचा शोध म्हणतो. प्रयोग विज्ञानाचा शब्द आहे, त्यात सत्याचा एक एक अंश हाती येतो. पूर्ण सत्य एकदम प्राप्त होत नाही. माणसाचे जीवन सत्यावर आधारलेले असेल तरच त्याला आत्मदर्शन होते आणि परमेश्वरापर्यंत पोचण्याचा मार्ग सत्यातूनच जातो. योगयुक्त होऊन सतत प्रवृत्ती चालू ठेवणे हेच खरे जीवन आहे. गुणशीलन, गुणग्रहण, गुणवृद्धी, गुणविकास करणे हाच मानवी जीवनाचा उद्देश आहे. आंतरिक समाधान असेल तेच खरे जीवन आहे. अंतःसमाधानाचा अर्थ आहे निष्काम सेवा आणि भक्ती. माणसाने चांगले काम करावे, निरहंकार राहावे आणि मग त्याचे आणि तसेच त्याचे हृदय प्रेमाने भरलेले असावे. मग त्याचे जीवन पूर्ण झाले, ते सार्थकी लागले आणि त्याची कीर्ती परमेश्वराच्या दरबारात सुद्धा राहते. असे हे जीवन आपले असले पाहिजे आणि असे सर्व जीवन देणारा हा भगवंतच आहे.
पुढील नाम आहे पर्यवस्थितः. हा सगळीकडे विश्वाला अंतर्बाह्य व्यापून असणारा असा भगवंत आहे. पुढील नाम आहे अनंत रूपो. असंख्यात किंवा अगणित रूपाने प्रगट होणारा असा हा भगवंत आहे. ज्ञानदेवांनी वर्णन केले आहे की अनंत वेशे अनंत रूपे देखिले तयासी. आपल्यासमोर जी अनंत सृष्टी दिसते तो परमात्माच आहे. परमात्मा अनंत रूपे आणि अनंत नामे घेऊन आपल्यासमोर लीला करीत आहे. म्हणून आपलाही हा धर्म आहे की जो अनंत रूप प्रभू आपल्याला दर्शन देतो त्याची आपण सेवा करायला हवी. आणि आपल्याला माहिती आहे की 10व्या अध्यायात जेव्हा अर्जुनाने भगवंताला विभूती विचारल्या तेव्हा भगवंतानी स्वतः सांगितलंय की अरे बाबा, तुला काय सांगू, आपल्या अंगावर किंवा डोक्यावर जेवढे केस आहेत ते केस जसे ज्याच्या त्याला मोजता येत नाहीत अशा इतक्या अगणित अशा माझ्या विभूती आहेत किंवा अशा अगणित रूपाने आणि अनंत नामाने मी वेळोवेळी प्रगट झालेलो आहे आणि ते सगळंच्या सगळं मला तुला सांगता येणार नाही, असा हा अनंत रूप असा भगवंत आहे. अनंत श्री, ज्याचे ऐश्वर अफाट आहे किंवा प्रचंड अशा प्रकारचे अपरिमित असे वैभव असलेला हा अनंत श्री आहे. तो रत्नगर्भ, धनेश्वर, श्रीद, श्रीश, श्रीनिवास, श्रीपती अशा अनेक नामांनी प्रसिद्ध आहे. अनेक अंगांनी भगवंताचे वैभव प्रगट झालेले आहे. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असे वैभव ह्या नारायणाचे आहे. या सर्व ब्रह्मांडाचे वैभव याचेच आहे. पुढील नाम आहे जित मन्यू. मन्यू म्हणजे क्रोध. हा भगवंत अक्षोभ आहे, त्याच्याजवळ क्रोध नाही, कोणतीही वृत्ती, वासना, कामना त्याच्याकडे नाही. त्याने क्रोध जिंकलेला आहे. खरं म्हटलं तर त्याच्याकडे क्रोध नसतोच आणि म्हणूनच याला जित मन्यू असे म्हटलेले आहे. पुढील नाम आहे भयापह. तो सर्वांचे सर्व प्रकारचे भय नाहीसे करणार आहे. तो स्वतः भयरहित आहे, कारण काम आणि क्रोध याच्यासमोर हा काम आणि काळ याच्यासमोर हात जोडून उभे असतात. आपल्याला म्हणजे सर्व लोकांना कामाचे आणि काळाचे म्हणजे मृत्यूचे भय असते. कामाचे भय कोणाकोणाला असते तर योगी लोकांना असते किंवा जे तपश्चर्या करणारे तपस्वी, मुनी, ऋषी या लोकांना असते, कारण ते काम जिंकायचा प्रयत्न करतात, पण ह्यांना तो काम जिंकता येत नाही. पण ह्याच्याजवळ हा कामच नसल्यामुळे त्याला काही कुणाचीच भीती नाही. हे दोघंच म्हणजे आपण पाहिलं की काळ आणि कामच यांना ह्या भगवंताचे भय वाटते. तर विनोबाजी आपल्याला सांगतात की ईश्वराच्या अनंत गुणांमध्ये काही गुण असेही आहेत की जे आपण पचवू शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला आपल्या भीतीचा प्रारंभ तिथेच होतो. आपल्याला माहिती आहे की अगदी सृष्टी सुरुवातीला सृष्टीचे भयानक रूप पाहून लोकांना भीती वाटे. म्हणजे वीज चमकली, वणवा लागला, भूकंप झाला, म्हणजे नक्की काय होतंय हे ह्या लोकांना कळायचं नाही आणि त्यांना त्याची खूप भीती वाटायची. पण आता मात्र तसं झालेलं नाही, होत नाही, कारण आता लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कशाने होतात, काय होतात ते कळलेले आहे. पण आजच्या जगात अणुबॉम्बचे भय मात्र सर्वत्र पसरले आहे. याचाच अर्थ असा की भयाचे म्हणजे भीतीचे रूप किंवा स्वरूप बदलले आहे, पण माणसाच्या मनातील भीती कमी झालेली नाही. या भीतीमुळे कितीतरी लोक ईश्वराजवळ जातात आणि त्यांना प्रार्थना करतात, कारण त्यांना माहिती आहे की ईश्वरच आपल्याला या सर्व प्रकारच्या भयापासून सोडवणारा एकमेव असा ताकदवर आहे. म्हणून याला भयापह असे म्हटलेले आहे. पुढचं नाम आहे चतुरस्रो. तो भक्तांना धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे सर्व पुरुषार्थ प्रदान करतो. भगवंत प्रत्येकाला त्याचे त्याचे कर्माप्रमाणे फळ देतो. याबाबत तो कोणावरही अन्याय होऊ देत नाही. त्याचे सर्वत्र व्यवस्थितच लक्ष असते. चतुरस्त्र आपण म्हणतो ना की सर्वत्र अगदी त्याचं लक्ष कसं आहे तर चतुरस्त्र माणूस आहे, चारी बाजूंनी तो सगळा युक्त असा आहे, असा हा भगवंत आहे. पुढील नाम आहे गभीरात्मा. भगवंत अतिशय गंभीर आहे, अपार आहे, अथांग आहे, त्यामुळे तो आकलनाच्या पलीकडे आहे. याचे वर्णन करताना सांगतात की तो सागरापेक्षा सुद्धा गंभीर आहे, कारण सागराला ही जी गंभीरता मिळालेली आहे ती यानेच प्रदान केलेली आहे. शिवाय तो अपार आणि अथांग असल्याने त्याचे स्वरूप सहजी कुणालाच कळू शकत नाही. पुढील नाम आहे विदिशा.
विविध प्रकारची फळे देणारा, निरनिराळ्या दिशांमध्ये राहणारा किंवा विविध स्थानी वास करणारा असा हा विदिश या नावाने प्रसिद्ध असलेला भगवंत आहे. पुढील नाम आहे व्यादिश. प्रत्येक जीवमात्राला योग्य गती किंवा योग्य दिशा देणारा आहे, म्हणजेच तो सद्गती देणारा आहे. पुढील नाम आहे दिशा. वेदरूपाने कर्मफल सांगणारा किंवा सर्व दिशांमध्ये राहणारा, सर्वांना योग्य गती देणारा किंवा व्यवस्थित योग्य ती दिशा दाखवणारा, योग्य ते काम सांगणारा असा हा नारायण आहे. तर शांकर भाष्यात लिहिलेलं आहे की इंद्रादिकांना विविध प्रकारची आज्ञा करणारा तो आहे, म्हणून त्याला हे नाम मिळालेले आहे.